हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. तर आजच्या थंबनेल आणि टायटलवरून समजलंच असेल तुम्हाला की काही लोक म्हाताऱ्या माणसाची खूप अशी फसवणूक करतात. म्हातार वयामध्ये त्यांना म्हणतात पगार चालू करून देतो आणि स्वतःची घरं भरतात. असे काही एजंट आहे समाजामध्ये की म्हाताऱ्या माणसाला फसवून त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. आजचा व्हिडिओ हा खरोखर परिस्थितीवरतीच आहे आणि हा व्हिडिओ म्हणजे आमच्या घरातील जे आबा आहेत, बघा हे आहेत आमचे आजा सासरे म्हणजेच आबा. तर आता ह्या वयामध्ये त्यांना म्हणतात तुम्हाला वय झालेलं आहे, ज्या सरकारी योजना आहेत त्या ह्यांच्यापर्यंत पोचत नाही. त्याच्यामध्ये काही समाजामध्ये जे एजंट लोक आहेत ते फसवण्याचा प्रयत्न करतात आणि सांगतात की तुम्हाला आता तुमचं वय झालं आहे, तुमचं वय बसतंय, तर तुम्हाला पगार वगैरे चालू करून देतो, आम्हाला 4000 द्या, 5000 द्या. तर आबांनी एक नाही तर दोन लोकांना पैसे दिलेले आहेत आणि ते पैसे मागायला गेले तर आबाच नाही, 4-5 लोक आबांबरोबर आहेत. तर आबांना पगार तर त्यांनी काही चालू करून दिला नाही. आणि ज्या वेळेस आबा म्हणत होते की मी अमक्या तमक्याला पैसे देणार आहे, तर मी आणि तुमचे दाजी म्हणत होतो की आबा त्या लोकांना पैसे देऊ नका, हे लोक फसवतात, पगार वगैरे काही चालू करून देत नाही. तर आबांचा आमच्यावरती काही विश्वास नव्हता. मग आबांनी त्यांना पैसे दिले आणि आता पगार वगैरे चालू करून दिला नाही तर म्हणतात जा तलाट्याकून हे कागदपत्र आणा, ग्रामसेवकाकडून हे आणा, ते आणा. बरेचसे पैसे आबांनी वेस्ट घालवले. आबांना आता पगार काही चालू करून दिलेला नाही. आणि म्हाताऱ्या माणसाला या उतार वयामध्ये आशा असते चार पैसे भेटतील म्हणून ते पैसे देत असतात. तर आमच्या आबा मटकी विकून पोट भरतात. अशा लोकांची फसवणूक करतात ते दलाल लोक, हरामखोर लोक. त्यांची आम्ही नाही नावं घेणार नाही, पण त्यांच्यासाठी हा मेसेज आहे, ह्या म्हाताऱ्या माणसांना अशा फसवू नका आणि यांचा तळतळाट घेऊ नका. तर आबा सांगा, तुम्हाला म्हणत होतं का नाही नका देऊ पैसे?
हा. होय, नाही ऐकलं नाही पोरांचं.
पोरांचं ऐकलं नाही आणि पैसे दिले.
दिले.
आणि तुमच्या बरोबरचा एक माणूस पैसे मागा गेला, त्याला काय म्हणला त्या माणूस?
केस करू त्याच्यावर.
केस करू म्हणतात ह्या लोकांवरती. आता ह्या लोकांनी त्यांना फसवले का त्यांनी ह्यांना फसवले? आबांचे 5000 रुपये घेतलेत. जर त्या लोकांना कामं होत नाही तर या म्हाताऱ्या माणसांना फसवू नका, ह्यांच्याकडून पैसे घेऊन तुम्हाला तळतळाट लागून घेऊ नका. म्हाताऱ्या माणसाची दुवा, म्हाताऱ्या माणसाचा आशीर्वाद माणसाला खूप फायदेशीर असतात, पण त्यांचा वाईट दुवा ना माणसाला धुळीला मिळवत असतो. तर अशा लोकांना फसवून त्यांचा तळतळाट घेऊ नका. मला हेच सांगायचं आहे ह्या व्हिडिओच्याद्वारे. तुमचं नाव वगैरे काही घेणार नाही आहे आम्ही, पण म्हाताऱ्या माणसाला फसवू नका, ही तळतळीची माझी विनंती. आणि म्हाताऱ्या माणसांनी सुद्धा घरच्यांचं ऐकावं, आमच्या आबांनी पण ऐकायला पाहिजे नव्हतं. तुम्हाला किती कागदपत्र गोळा करायला लावली?
होय की नाही?
हा,
नाही झालं.
ऐकलं नाही आमच्या आबांनी सुद्धा की मी म्हणत होते, तुमच्या दाजी म्हणत होते की आबा हे लोक खोटं असतात, फसवतात, काम करणारे असतात, असं म्हणत नाही की मी काम करत नाही. काही लोक प्रामाणिकपणे कामं करतात, त्याला वेळ लागतो. पण काही लोक निसत करतो पगार चालू, काही माहिती नसत, घरचं मग माहीत नसतो, सरकारी योजनेचं काही माहीत नसतं. तर मला पण असं वाटतं सरकारला एकच विनंती आहे, ह्या म्हाताऱ्या माणसाचं स्वतः त्यांनी एक प्रतिनिधी नेमावा आणि यांच्यासाठी ती योजनाही करावी. विनाकारण असे एजंट लोक या लोकांना फसवतात. हे आमच्या आबा मटकीकून पोट भरतात.
उगं फसवून काही फायदा नाही. तर चला, एवढंच मला सांगायचं होतं की या म्हाताऱ्या माणसांची फसवणूक करू नका. तुम्ही पण यांचा तळतळाट घेऊ नका. उगाच त्यांना पळापळी करायला होता ह्या वयामध्ये. ती पण आशाच्या पोटी 2 रुपये मिळतात सरकार करून. सरकारच्या योजना तर ह्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. मधलीच लोक खात असतात ते, द्या 5,000, द्या 4,000, तुमचं काम करतो, हे करतो, ते करतो, करून करतात. आणि आबा बरोबर पण 4-5 लोक होती. ती म्हणली, बाबा तुझ्याच्याने होत नाही तर माझं दिलेलं पैसे देते. तेव्हा माणूसच ह्यांना म्हणला तुमच्यावर कंप्लेंट दाखल करेन. बघा आता कसला म्हणजे सत्याचा न्याय नाही आहे, त्याच्यामुळे ह्या लोकांना फसवू नका. आणि आबा तुम्ही पण काय सांगता म्हाताऱ्या माणसाला आता की माझी फसवणूक झाली?
हां.
तुम्ही पण तुमच्या घरच्यांचं ऐका, बरोबर आहे का नाही?
हां.
आणि काय कुणाच्या मागं पळू नका. काय तुमच्यापर्यंत सरकारी योजना येत नाही, त्याच्यामुळं आपला मिळेल अर्धा काय म्हणतात ना, अर्धी चतकुर्ती सुखाने खा. एकच्या मागं पळू नका, तुमच्यापर्यंत योजना येणार नाहीत. त्यामुळं म्हाताऱ्या माणसाला माझी पण कळकळीची विनंती, अशा एजंट लोकांना फसू नका. 4-2 रुपये तुमचं खर्च करू नका. ही लोकं रिटर्न काय पैसे देत नाही, ती काय तुमच्यापर्यंत योजना येत नाहीत, तुमचा पगार काय चालू होत नाही. एवढाच आजचा व्हिडिओ आहे. तर जे करत असतील ते करत असतील प्रामाणिकपणे काम, त्यांच्याबद्दल आमची काही तक्रार नाही, पण फसवणाऱ्याने फसवू नका, एवढंच बोलायचं आहे. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. सगळ्यांना बाय बाय.